डॉक्टर्स डे निमित्त पोद्दार हॉस्पिटल मेडिकल असोसिएशन व rotary club of Latur Midtown यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एक जुलै रोजी पोद्दार हॉस्पिटल येथे अस्थिरोग शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन विलास सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन श्रीमती वैशालीताई विलासराव देशमुख यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी doctor Ashok Poddar, doctor Suresh Bhattad, doctor Surekha Kale, doctor Dilip Deshpande, doctor Abhay Kadam, doctor Jyoti Sul, doctor Brijmohan Jhanwar, doctor Aarti Jhanwar, doctor Pawan Malpani, Ajay Dudule, doctor Ibra Imran, doctor Sarika Deshmukh यांची उपस्थिती होती. दक्षिण आफ्रिकेत मॅरेथॉन जिंकल्याबद्दल doctor Aarti Jhanwar, doctor Brijmohan Jhanwar, doctor Sanjeev Bhargav यांचा श्रीमती वैशालीताई विलासराव देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना श्रीमती वैशालीताई विलासराव देशमुख म्हणाल्या की लातूर शहरात उत्तम वैद्यकीय सुविधा डॉक्टरांकडून मिळत आहेत, त्यामुळे लातूरातील जनआरोग्य उत्तम प्रकारे राखले जात आहे. यापुढेही डॉक्टरांच्या हातून उत्तमात उत्तम आरोग्य सुविधा मिळाव्यात अशा शुभेच्छा त्यांनी याप्रसंगी दिल्या. यावेळी doctor Suresh Bhattad, doctor Ashok Poddar, doctor Suresh doctor Dilip Deshpande, doctor Surekha Kale यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
डॉक्टरांचे आभारी आहे. सगळ्यांना आपल्याला मला भेटता आलं आणि या डॉक्टर डेच्या विषयी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. माझ्या शुभेच्छा हमेशा आपल्याबरोबर राहतील. तुम्ही असेच वरचेवर चांगले कार्यक्रम करत चला आणि लोकांची सेवा तुमच्या हातून घडू दे, एवढेच माझे शुभेच्छा.
हे सगळं सगळं ॲडव्हर्टाईज कसं
जाऊ दे, कळालंच की आता आपल्याला करू नये म्हणजे बस झालं.
सर्व कार्यक्रम. मॅडम, दिशा फाउंडेशनच्या अध्यक्ष.
मिसेस दिशा.
नाही नाही, नमस्कार पाहिजे असं काय.
मॅडम मॅडम तुम्हाला देतो मी. मॅडम एक मिनिट. भाभी.
अच्छा अच्छा, हां हां
मॅडम एक मिनिट. ओके.
अच्छा, हे डॉक्टरी करत नाही, वेगळे इंजेक्शन देतात लोकांना.
अरे बापरे.
Okay ma'am. Sir.
Imran.
Okay. Deshpande sir.
Please please
Deshpande sir. Sir.
हा बस, तू कुठे मागे जाऊन थांबतो?
Sir. Okay sir. एक मिनिट
दोन देऊ
सर, एक मिनिट. ओके.
ह्या कार्यक्रमाबद्दल
धन्यवाद मॅडम. आजचा हा
सगळ्या डॉक्टरांना आणि सगळ्या जनतेला मी डॉक्टर डेचं अभिनंदन करते. आज मला पोद्दार साहेबांनी बोलवलेलं आहे आणि त्यांनी इथं हा कार्यक्रम खूप छान प्रकारे केला आहे.
आजचा हा पोद्दार हॉस्पिटलचा.
डॉक्टर लोकांची सेवा करण्याची भा भावना जी लोकांसाठी असते ती खूप चांगली आहे आणि आपल्या सगळ्या लातूरच्या डॉक्टरांना डॉक्टरांच्या अंगी ते गुण आहेत आणि ते सदैव सेवा करण्यासाठी तत्पर राहतात. असेच शुभेच्छा मी त्यांना देऊ इच्छिते की असेच तुमच्या हाताने चांगले चांगले काम व्हावेत आणि जनतेची सेवा व्हावी, एवढी मी त्यांना देऊ शुभेच्छा देते.
लातूरची संस्कृती आपली, डॉक्टर म्हणलं की सामाजिक कार्यक्रमात ते नेहमी असतात. डॉक्टराच्या निमित्ताने ते देखील आज देखील सामाजिक उपक्रम नेहमी राबवत असतात. डॉक्टर पोद्दार असतील, काय अधिक शुभेच्छा देतात?
अशा शुभेच्छा देईन मी की डॉक्टरांनी चांगले चांगले कामं करावेत, जनतेची सेवा करावी, लोकांना त्यांचा जास्त उपयोग व्हावा आणि जनतेची स्वास्थ्य ते त्यांनी चांगलं ठेवावं, ह्या शुभेच्छा मी त्यांना देते.
आपण आलात म्हणून महिला डॉक्टर जास्त उपस्थित आहेत.
ह्या डॉक्टर महिला सगळ्या माझ्या ओळखीच्या आहेत, जवळच्या आहेत, कारण लातूर शहर हे लातूरची जनता ही आमची जनता आहे, आमचं घर आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छिते. Thank you.
Singh Roy जे पश्चिम बंगालला डॉक्टर होते, त्यांच्या जन्मदिन आणि परि मृत्युदिन एक जुलै आहे, त्यानिमित्त आपण साजरा करतो. ते वेस्ट बंगालचे सेकंड हे होते, मुख्यमंत्री होते सेकंड टाईम. तर त्यानिमित्त आज डॉक्टर पोद्दारनी आम्हाला सगळ्यांना बोलावलं, आमचा मानपान केला. विशेषतः डॉक्टर देशपांडे त्यांचे ऑर्थोपेडिक टीचर आहे आणि मला पण ते गुरु मानतात आणि आज ताईच्या हस्ते आमचा मान केला, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे.
Thanks for watching Ekmat Digital.